नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, पीएम किसान योजना या दोन्ही योजना संदर्भात एक महत्त्वाची आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन्ही योजनेमध्ये मोठा बदल झालेला आहे आणि येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये पीएम किसानचा 19वा हप्ता, नमो शेतकरीचा येणारा सहावा, हे दोन्ही हप्ता एकत्रित कधी येणार, कोणत्या तारखेला येणार आणि कोणत्या शेतकरी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र, असं कारण की भरपूर शेतकरी या योजनेअंतर्गत अपात्र होत आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण संपूर्ण डिटेल माहिती आणि अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी त्यानुसार स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं एक महत्त्वाची विनंती आहे की साईडला लाल, काळे किंवा पांढरे बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मोठी प्रतीक्षा लागलेली आहे शेतकऱ्यांना की बा नमो शेतकरीचा येणारा सहावा आणि पीएम किसानाचा 19वा हप्ता कधी येणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरीचा सहाव्याची तारीख जवळ आलेली आहे आणि याचा कालावधी सुद्धा सुरू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानच्या 19वा आपल्या सुद्धा कालावधी सुरू झालेले आहे आणि भरपूर शेतकरी प्रश्न विचारत आहे की दादा, नमो शेतकरी येणार येणार का? तर याचे उत्तर आहे हो, कारण की मागील नमो शेतकरीचा चौथा हप्ता आणि पाचवा एकत्रित आला होता आणि पीएम किसानच्या 18व्या हप्त्याबरोबरच आला होता. तर त्यामुळे हे सुद्धा नमो शेतकरी आणि पीएम किसान हे दोन्ही योजनेचे पैसे एकत्रित येणार आहेत. तर आणि एकाच दिवशी येणार आहेत आणि या डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहेत, कारण की मागील नोव्हेंबर महिन्यापासून नमूद शेतकऱ्यांच्या सहाव्या आणि पीएम किसानची 19व्या व्याप्तीच्या कालावधीत सुरू झालेला आहे. तर त्यामुळेच नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तिन्ही महिन्यामध्ये येत असताना, परंतु या डिसेंबरमध्ये ज्या राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू होते आणि हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी यांच्या पुढील आपल्या निधी मंजूर केला जाईल तर आणि निधी तरतूद करून हे हप्ते वितरित होतील आणि या डिसेंबर महिन्यामध्ये पैसे येणार. तर मित्रांनो, पुढच्या महत्त्वाच्या विषय म्हणजे कोणते शेतकरी पात्रतील, ज्या शेतकऱ्यांना लँड रेकॉर्ड, अर्थशास्त्र, आधारशास्त्र आणि eKYC आधारशी eKYC तिन्ही जरी 7-3 जरी येतील ओके असतील तर येणारा पुढचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. परंतु तिन्ही देखील 9 असेल, तिन्ही देखील नसेल तर तुमच्या खात्यामध्ये नमो आणि PM किसानचा हप्ता येणार नाही. मात्र तुम्ही लक्षात असू द्या, हा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लवकरात लवकर दुरुस्त करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे भरपूर शेतकरी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेमधून अपात्र होत आहे. कारण शेतकरी होता नमो शेतकरी कापत येत नव्हते, तर त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांचे सगळे जे कामे आहेत तहसीलमध्ये सुद्धा तलाट्याकडे होते. परंतु आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 400 पेक्षा जास्त लोकांची टीम निवडली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यावर प्रत्येक तालुक्यावर जाणारे हे आणि या टीमच्या माध्यमातून PM किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे संपूर्ण कामे ही टीम पाहणार आहे. तर त्यामुळे 400 लोकांची टीम प्रत्येक तालुक्यातनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकरी PMC साठी पात्र असतील, परंतु त्यांना पैसे जर येत नसेल, त्यांच्या खात्यातनी काही प्रॉब्लेम असेल आणि लॅटचा प्रॉब्लेम असेल तर आधारचा कोणता तरी प्रॉब्लेम असेल किंवा PM किसान आणि नमो शेतकरी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल. कारण ती मोठी प्रश्न होते काय शेतकरी होते तर नमो शेतकरी पात्र होते आणि परंतु नमो शेतकरीसाठी अपात्र झालेले, मग असा प्रॉब्लेम असेल तर शेतकरी आता दाद कुठे मागायची, याचा अगोदर कोणी याचा शेतकऱ्यांचे काम करत नव्हते. तर शेतकऱ्यांना नमो शेतकऱ्यांना आता मोठे पाऊल उचललेले आहे. तर आणि 400 लोकांची टीम जी आहे आता शेतकऱ्यांची ही कामे पाहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं काम आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं तर येणारा नमो शेतकरी हप्ता हे 3000 रुपयाचा येऊ शकतो. कारण की महायुती सरकारच्या निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये काही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार चांगली आणि त्यांचा महायुती सरकार घरपोच अशा मताने सत्तेत आलेला आहे. तर आणि सत्तेमध्ये आल्यावर आता उद्यापासून जे आता जे शेतकरी मित्रांनो अधिवेशन सुरू होणार होते, तर हिवाळी अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरी योजनेचा नेते मध्ये जर वाढ झाली तर येणारा 3000 रुपयाचा हप्ता जे आहे ती येऊ शकतो आणि 6000 रुपयावरून 9000 रुपयाचे नमो 6000 रुपयावरून 9000 रुपये होऊ शकते. तर योजनेच्या निधीमध्ये वाढ होऊ शकते. तर अशी जर झाली तर 3000 पीएम किसान योजनेचा 19व्या व्यक्तीची 2000 रुपये अशी एकूण 5000 रुपये राज्यातले 90,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यातनी हे पैसे येणार आहे. तर त्यामुळे राज्यातल्या 90,50,000 शेतकरी पात्र आहेत. यांच्या अगोदरचे शेतकरी प्रॉब्लेम ते दुरुस्त झाले. त्यामुळे जवळपास 90 ते 91 लाख शेतकरी आता अपात्र पात्र झालेले आणि 91 लाख शेतकऱ्यांना हे पैसे देण्याचे झाले आहे. तर 2000 कोटी रुपये पेक्षा जास्त निधी राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला लागेल. त्यामुळे हे सर्व निधीचे तरतूद आता हिवाळी अधिवेशनामध्ये होऊन झालेले आहे. तर शेवटच्या आठवड्यातनी या निधीच्या वितळ होईल एक अशी एक माफक अपेक्षा. तर मित्रांनो, छोटासा प्रयत्न तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.